राम राम मंडळी. तर या मग जेवायला आज दुपार एक वाजी राही ना, आणि आज एक वाजता जेवण राहणार त्यांना कारण असे की आज होतात पापडे, सकाळी पापडे चालू होतात. तर देखील आता मी एक वाजी वीस मिनटं राहणार, तर एक वाजी वीस मिनटाला जेवण बी राहणार. आणि त्या जेवण मग काय काय बनायचं आज मस्त कारलानी भाजी शे, पोळी आहे, ठेसा आहे मस्त. इकडे का मालक मस्त बोरीला गेलं आज, मालकले पिकेल बोर सापडी गी आज, तर बोरी पण मस्त. तर आता जेवण आज अन्न आलं. आज जेवण पापडे करायला होता आम्ही, आणि आम्ही आज घरगुतीच करा, म्हणजे घरनाच माणसं होतात आम्ही, आज काही महिला कामला लायला नाहीत अजून, तर असं काम चालूच आहे आमनं. तर बाहेर जेवण पापडे पण सुकाई राहणार मस्त, ऊन पण कडक पडेल. जेवण कराय नाही. तर आज ना असा होता दिवस आमना आला. तर तुम्हाला आज व्हिडिओ कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर मला चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मला चॅनल सपोर्ट करा. धन्यवाद.